मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 स्पर्धेत हिंद एज्युकेशन सोसायटी दापोली संचलित अजीज मुल्ला पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, दापोली या विद्यालयाने दापोली तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या उपक्रमात शाळेचे उल्लेखनीय कार्य, ऑलिम्पियाड परीक्षेतील यश, शैक्षणिक गुणवत्ता, क्रीडा, सांस्कृतिक आणि शिष्यवृत्ती परीक्षा तसेच विविध स्पर्धा परीक्षांमधील यशस्वी कामगिरी, शाळेचे विविध <clears throat> सहशालेय उपक्रम यांचे नीटनेटके आयोजन, शिवाय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या प्रयासांमुळे शाळेला खाजगी शाळा गटामध्ये प्रथम क्रमांकाचे 3 लाख रुपये बक्षीस शासनाकडून जाहीर झाले आहे. या स्पर्धेचा भाग म्हणून राज्यभरातील सर्व शाळांचे मूल्यांकन 5 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर 2024 दरम्यान करण्यात आले व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी शैक्षणिक वातावरण मिळवून देण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना अंतर्गत हे अभियान राबवले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अभियानात अजीज मुल्ला पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, दापोली जिल्ह्यातील एकमेव इंग्रजी माध्यमाची शाळा म्हणून विशेष मान्यता प्राप्त केली आहे. शाळेला इंडियन टॅलेंट ग्रुप, नवी दिल्ली यांच्याकडून सतत 3 वर्षे गोल्डन स्कूल अवॉर्ड प्राप्त झाले आहे. International maths, English, science Olympiad परीक्षा, BDS परीक्षा यामध्ये गेल्या 3 वर्षात 65 गोल्ड मेडल, 56 ब्रॉन्झ मेडल प्राप्त झाले आहेत. इयत्ता 10वीच्या 100% निकालाची उत्तम परंपरा शाळेला सलग 5 वर्षे लाभली आहे. यासोबतच शाळेने शैक्षणिक कार्यासह क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम व वाचन, शालेय पायाभूत सुविधा यासारख्या विविध उपक्रमांची अंमलबजावणीही केली आहे.
शाळेतील विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण, उत्तम शिक्षक, सुंदर परिसर आणि व्यक्तिमत्व विकासावर विशेष लक्ष देण्यात आले आहे. शाळेने शिष्यवृत्ती परीक्षा, ऑलिम्पियाड परीक्षेबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन, क्रीडा स्पर्धा, विविध प्रदर्शने, व्यवसाय मार्गदर्शन, आरोग्य तपासणी, पर्यावरण जनजागृती, निवडणूक साक्षरता आणि इको क्लबसारखे विविध उपक्रम राबवले आहेत. शाळेच्या या यशामध्ये शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री इक्बाल परकार, संस्थेचे उपाध्यक्ष व शाळेचे मुख्याध्यापक श्री अशरफ आंजर्लेकर, उपाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते मुजीब रुमाणे, सचिव श्री अतिक ऐनरकर, खजिनदार श्री बिलाल साखरकर, संस्थेचे CEO Shri Yasir परकार तसेच शिक्षक आणि शिक्षिका यांच्या मेहनतीचा मोठा वाटा आहे. मार्गदर्शक शिक्षक श्री उजेर शेख, श्री महेंद्र खांबल, केंद्रप्रमुख श्री कारखेले सर, विस्तार अधिकारी श्री लहंगे साहेब, गट शिक्षणाधिकारी श्री बलवंतराव साहेब आणि शाळेतील सर्व शिक्षक विद्यार्थ्यांचे योगदान अमूल्य आहे. शाळेचे अभिनंदन करताना रोगे चॅरिटी मुंबईचे श्री अजीज मुल्ला, श्री नवीद रोगे यांनी कष्टाचे आणि उत्कृष्ट नेतृत्वाचे कौतुक केले आहे. या यशाने शाळेच्या आणि शिक्षण व्यवस्थेच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एक नवीन पर्व सुरू झाले आहे. सर्व पालक, प्रशासन, अधिकारी, विद्यार्थी, हितचिंतक यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.